श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य ज्यांना पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग येते, उठत असाल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच तुमच्या घराची आणि स्वतःची देखील प्रगती होईल. सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे बसून राहा आणि तुमच्या मनातील इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोला की ज्यामुळे ती इच्छा तात्काळ पूर्ण होते. यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल ती अनेक गोष्टींची असू शकते. नात्यांसाठी, नोकरीसाठी, कामधंद्यासाठी, व्यवसायासाठी, अनेक कामासाठी असते. आर्थिक प्रगतीसाठी असो किंवा मग तुमची आध्यात्मिक इच्छा असो, नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्यासंबंधी काही इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा ब्रह्ममुहूर्तावर तात्काळ पूर्ण होते. याबद्दलच आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही त्याचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगाची सुखसुविधा मिळू शकतात. सर्वप्रथम तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे, हलसिद्धनाथांचे आणि बाळूमामांचे भक्त असाल तर मनापासून श्री स्वामी समर्थ, बाळूमामा प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न हे म्हणायला विसरू नका. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही तीन ते पाच अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ अगदी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होऊन पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असते. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात असाल तर त्यातूनही तुम्हाला या काळाची माहिती नसेल तर आत्ताच ब्रह्ममुहूर्ताची माहिती जाणून घ्या. सूर्य कितीही वाजता उगवला तरी तो दीड तास आधी ब्रह्ममुहूर्त हा समजला जातो बाहेरच्या देशामध्ये.
तर अशा तऱ्हेने ब्रह्ममुहूर्ताची माहिती अतिशय काळजीपूर्वक वेळेनुसारच करावी. स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आल्यावर तुम्हाला सर्व प्रकारची सुखसुविधा आणि सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी कमतरता, अडचणी असतेच. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचे असते, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची असते, कोणाला कंपनीत नोकरी मिळवायची असते, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, कोणाला व्यवसायात वृद्धी मिळवायची असते, अनेक प्रकारच्या संकटापासून दूर व्हायचे असते, अनेक प्रकारच्या वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवायची असते, काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचे असते, पुढचे पॉझिटिव्ह घ्यायचे असेल तर काही मुला मुलींची, मुलगा असेल मुलगी असेल, काहींना लग्न जमत नसेल, काहींना खूप कर्ज झाले असेल तर ते फिटत नसेल, अशा अनेक प्रकारच्या गरजा असतात. अनेक घरांची अनेक गरज असते. काहींना आध्यात्मिक दृष्टीने पुढे जायचे असते, काहींना किंवा त्या परात्मक एकरूप व्हायचे असते, आध्यात्मिक साक्षात्कार करायचा असतो. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, आकांक्षा असते. सर्वांनाच ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे ज्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी अशा प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितलं तर तुमची सर्व इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषीपंत ब्रह्ममुहूर्तावर जागरूक होत असतात. त्यांना माहीत होते की हीच प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेगळीच आहे, वेगळीच ताकद आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहत असाल की असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा म्हातारे किंवा तरुण असाल, ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात.
आजही तुम्ही पाहिलं
आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक अतिशय चांगल्या पद्धतीची ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभव घेता येतो. मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात, तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताची तीन वाजून छत्तीस मिनिटांची वेळ सुरू होते आणि पहाटे साडेपाच वाजेपर्यंत चालू असते. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल.
किंवा मग अंथरुणातून उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा असते तिथे बसला तरी चालेल, किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचे आहे. मग हे कसे करायचे आहे हे तुम्हाला तुमच्या मंद श्वास घ्यावा लागेल आणि अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव येतो. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचे आहे. या श्वासावर लक्ष द्यायचे आहे. आपली श्वास नैसर्गिक असली पाहिजेत. जसे ते येत आहेत ते जाणून मगच मधूनच बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्या मनामध्ये नाम जप करायचे आहे. याची विधी तुम्हाला शेवटी तुम्हाला सांगतो. यावेळेस तुम्ही जागे होता. शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नाम जप केल्याने तुमची मूलधारक चक्र केंद्रस्थानी राहते, त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि त्याची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या सर्व समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तर ते देखील संपते. व्यवसाय आणि नोकऱ्याच्या संबंधित अडचणी, पैशाच्या अडचणी असतील त्या देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळते. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जेथे जाल तेथे परमेश्वराची अदृश्य शक्ती ते देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तेथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेत पाण्याच्या ग्लासमध्ये त्यासाठी ज्यावेळी तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा. तुमच्या बरोबर तुमच्या समोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल, तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावाद प्राणी ऊर्जावाद पाणी त्या आजारी व्यक्तीला प्यायला द्या, तेव्हा ती पूर्णपणे आपोआप बरी व्हायला लागेल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल.
तो नामसह त्याचा प्राजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला कोणत्याही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एक मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल, जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नाम जप करताना तुम्हाला असे काही करायची गरज नाही. नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसून करू शकता. मी पलंगावर बसताना किंवा कुठेही खाली बसलो, मोकळ्या जागेत बसलो तरी तिथे आरामात जिथे वाटतं तिथे बसून आपण करू शकतो. तुम्हाला आंघोळ करण्या करून चेहरा धुवायची किंवा दात घासण्याची गरजसुद्धा नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाची एखादे नाव निवडता तेव्हा तो भगवान कोणीही असू शकतो. ज्या परमेश्वर तुमची श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. मग ते श्री स्वामी समर्थ असतील, श्री गुरुदेव दत्त असतील, याचबरोबर जे आपणास आवडतात ते सर्व देवदेवता असतील, बाळूमामा असतील, कृष्णदेव असतील, ब्रह्मा विष्णू देव यापैकी कोणीही असू शकतो. ज्यावर श्रद्धा आहे त्याचं नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसावं जिथे पंधरा मिनिटे तुमची जे कोणी परमेश्वर नाव घेत राहायचे आहे, तुम्हाला ती ऊर्जा तुमच्या जवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, त्याच्याशी एकरूप व्हायचे आहे. जेव्हा आपण एकरूप होतो आपल्या आयुष्यातील तीनदा त्याच वेळी इच्छा बोलायच्या आहेत, मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, चांगला परिणाम व्हावा ही देवापाशी परमेश्वरापाशी प्रार्थना करायची आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करायची वेळ पंधरा मिनिटापेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ते वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमात्म्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायची असेल ती तुम्ही तीन वेळा बोलायची आहे. हवी पहिल्यांदा शांतपणे श्वास आत आणि बाहेर घेतल्यानंतर इच्छा व्यक्त करायची आहे. मग हळूहळू तो श्वास थोडा थोडा सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे. पुन्हा आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास हळूहळू सोडायचा आहे. मग तुम्हाला तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडांपाशी पूर्ण शक्ती पूर्ण करेल. पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करून झाल्यानंतरच हे करायचे आहे, हे विसरू नका. तुम्ही पंधरा ते तीस मिनिटे नामजप करून नंतर आपली इच्छा परमेश्वरापाशी, परमार्थापाशी बोलायची आहे, मगच ती पूर्ण होते. संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो जात आहे, जाता जाता सर्वांना ती इच्छा संपूर्ण पुष्टी करूनच, त्यातून आपली इच्छा पूर्ण करूनच ब्रह्ममुहूर्तावर निघून जातो. हवा असेल तर तुम्हाला देखील तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायचे आहे. सर्वात पाहिजे तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करायचं आहे. असे समजा की तुम्ही कोणीशी कॉलवर कनेक्ट झाल्यानंतर कसे बोलता तसे एकरूप व्हायचे आहे. पंधरा मिनिटानंतर कॉल कनेक्ट झाला आहे, त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जे काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास आत घेत तुम्हाला बोलायचे आहे. तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. भक्तांनो, यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणगतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्की पूर्ण होते. पण यासाठी सर्वात महत्त्वाची सूचना, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपला विधिक्रम नित्यक्रम आटपून हातपाय स्वच्छ धुवून घ्यावेत किंवा हात हाताने आपल्या शरीरावर पाणी शिंपडावे आणि आपण पवित्र असणे फार महत्त्वाचे आहे. स्त्री असो वा पुरुष असो, पवित्र असल्यानंतरच आंघोळ नाही केली तरी चालेल, पण पवित्र असणे फार महत्त्वाचे आहे. पवित्र म्हणजे सर्वांनाच कल्पना आली असेल, ज्या दिवशी आपण पवित्र असतो त्या दिवशीच ब्रह्ममुहूर्तावर पहाटे तीन ते पाच या वेळेत आपणास हे काम करायचे आहे. तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आपल्या जणांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. यासाठी श्रद्धेने आपण ज्या देवाचे नामस्मरण करतो त्या देवाची मनापासून आतुरतेने हाक द्या. बाळूमामांचे नामस्मरण करा, हलसिद्धनाथांचे नामस्मरण करा, स्वामी समर्थांचे नामस्मरण करा, श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करा. श्री बाळूमामा प्रसन्न.